नागपंचमीच्या निमित्ताने माळेगाव रोडवरील मंदिरात भक्तांची अलोट गर्दी. सोपीनाथ भाटे मंडळाचा सेवाभाव भाविकांच्या मनात श्रद्धा निर्माण करणारा. माळेगाव रस्त्यावर वसलेले एक प्राचीन मंदिर श्रद्धेचा केंद्रबिंदू असून येथे वर्षभर अन्नदान व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन सातत्याने केले जाते. या मंदिराच्या सेवा समारंभात सोपीनाथ भाटे मंडळ नेहमीच सक्रिय असते. भक्तांमध्ये या मंदिराविषयी प्रगाढ श्रद्धा आहे की येथे नवस फळतो, समस्या सुटतात आणि मानसिक शांती मिळते. प्रत्येक वर्षी नागपंचमीच्या दिवशी येथे मोठ्या उत्सवाचे आयोजन केले जाते. या दिवशी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येथे येतात. यानंतर सलग पाच दिवस तेल्हारा येथील प्रताप चौकातील दुर्गामाता मंदिरात मंडळाच्या वतीने भजन, कीर्तन, हरिपाठ यासारखे भक्तिमय कार्यक्रम पार पडतात. या कार्यक्रमामुळे संपूर्ण शहरात आध्यात्मिक वातावरण तयार होते. या सर्व उपक्रमांमध्ये अनेक कार्यकर्ते निस्वार्थपणे सहभागी होतात. जीवन कोसकर, रामाभाऊ टाले, सुनील खारोडे, कैलास गावतरे, निलेश यादगिरे, गजानन मामणकर, अरुण खारोडे, गंगाधर पवार, पांडुरंग कुठे, प्रभाकर पवार, रामकृष्ण यादगिरे, सुधाभाऊ वाकोडे, रामा वाकोडे, राठोड सर, विजय सोळंके, राजेश टाले हे सर्व मंडळाचे प्रमुख सदस्य म्हणून विधी सेवा पार पाडत असतात. सोपीनाथ भाटे मंडळ वर्षभर समाजोपयोगी उपक्रम राबवते. अन्नदान, कीर्तन, हरिपाठ, गरजूंसाठी मदत अशा अनेक उपक्रमांची जबाबदारी हे मंडळ हसतमुखाने स्वीकारते. या मंदिरात नवस केल्यास तो पूर्ण होतो अशी श्रद्धा असल्याने इथे नियमितपणे अनेक भाविक येत असतात. मंदिर परिसरातील शांतता, भक्तिभाव आणि सेवाभाव यामुळे हे ठिकाण केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक दृष्टिकोनातूनही प्रेरणादायी बनले आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.